नमस्कार, मी सुषमा तुमचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मेथीचे पराठे. खूपच वेगळी पद्धत आहे आणि एकदम साधी सोपी पद्धत आहे. चला तर मग पटकन आपण बनवूया. सगळ्यात पहिल्यांदा मी एक पेंडी मेथीची घेतलेली आहे, ती मस्त अशी निवडलेली आहे, स्वच्छ धुवून ठेवलेली आहे आणि त्यानंतर ती बारीक अशी कट करून घ्यायची आहे. तर आपण बारीक करण्यासाठी मिक्सरचा वापर अजिबात करू नका, तुम्ही रेग्युलर भाजी चिरता तशी आपण चिरून ठेवायची. त्यानंतर मी एक परात घेतलेली आहे, तर परातीत आपण गव्हाचं पीठ घेऊया. तर मी ह्या रेसिपीसाठी फक्त आणि फक्त गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, त्यात बेसन पीठ किंवा एक्स्ट्रा दुसरं कोणतंही पीठ वापरलेलं नाही आहे. तर मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर गव्हाचं पीठ तुम्ही अंदाजे घेऊ शकता, एकदम परफेक्ट माप असं काही नाही आहे. तर इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तर ते आपण चाळून घेऊया. तर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे चाळून, तर त्यामध्ये आता आपण मेथीची भाजी आहे ती आपण याच्यामध्ये ॲड करायची, जी आपण निवडलेली आहे आणि स्वच्छ धुवून मस्त अशी कट केलेली आहे. तर मी हे एकदम जास्त बारीक अशी अजिबात कट केलेली नाही, तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल. तर अशा पद्धतीनं कट करून घेतलेली आहे आणि ती याच्यामध्ये आता आपण टाकायची आहे या पिठात. तर ही एक पेंडी आहे मेथीची भाजी. त्यानंतर आपण याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. त्यानंतर आपण याच्यामध्ये काही मसाले ॲड करूया. तर मी हळद टाकलेली आहे, याच्यामध्ये अर्धा चमचा हळद आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये ॲड करायचं आहे धने पावडर थोडीशी आहे. त्यानंतर जिरं पावडर टाकलेली आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकायचं आहे लाल तिखट. तर लाल तिखट पण एक लहान चमचा आहे. आणि त्यानंतर आपण हे मिक्सरला आलं लसूण आणि मिरची याची पेस्ट बनवलेली आहे ती आपण याच्यामध्ये ॲड करायची. त्यामुळे चटणी टाकताना थोडंसं कमी टाकलं तरीसुद्धा चालेल, म्हणजेच लाल तिखट जर कमी टाकलं असेल तरी चालेल, कारण आपण याच्यामध्ये ही मिरचीची पेस्ट आहे ती पण ॲड करणार आहोत. तर हे आपलं सगळं आता इन्ग्रेडियंट्स याच्यामध्ये टाकून झालेले आहेत. तर आता आपण हे मस्तपैकी आता मिक्स करायचं आहे. तर पहिल्यांदा आपण हे कोरडं असंच मिक्स करणार आहोत आणि नंतर थोडं थोडंसं पाणी ॲड करत ह्याचा मस्त असा एकदम मऊसूद गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर हे छानसं आता मिक्स झालेलं आहे आणि त्यानंतर मग आता आपण पाण्याचा वापर करायचा. तर पाणी नॉर्मल आहे, गरम पाणी असं काही नाही याच्यामध्ये वापरायचं. तर पाणी आपण थोडं थोडंसं ॲड करत मस्त असं आता हा गोळा मळून घ्यायचा आहे. तर पाणी वापरताना आपण थोडं थोडं पाणी ॲड करत गोळा छानसा मळून घ्यायचा. खूप सैलसर असं पीठ अजिबात मळायचं नाही. आणि त्यानंतर आपण थोडं थोडंसं पाणी ॲड करत हा मस्त असा गोळा आपण तयार करून घ्यायचा. चला तर मग छानसा असा गोळा मळून झालेला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल, मस्त दिसत आहे. मेथीची भाजी त्या पिठामध्ये छानशी मिक्स झालेली आहे. आणि त्यानंतर मग आता आपण एक 2 मिनटं फक्त साईडला ठेवून द्यायचं आणि त्यानंतर आपण याचे पराठे आता लाटायला घ्यायचे. तर मी पीठ पण घेतलेलं आहे गव्हाचं लावण्यासाठी. त्यानंतर तुम्ही छोटे छोटे आकाराचे गोळे तयार करून घ्या, तुम्हाला हव्या त्या आकाराचे बनवू शकता. तर सगळ्यात पहिल्यांदा मी एक 3 ते 4 गोळे तयार करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आता आपण हे लाटायला घेऊया. तर हे पराठे लाटताना आपण पिठाचा वापर सुद्धा करायचा आहे आणि एकदम हलक्या हाताने आपल्याला हे पराठे लाटायचे आहेत. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, लागेल तेव्हा पिठाचा वापर करा आणि मस्त असे हे पराठे छानसे लाटून घ्या. खूप जाडसर किंवा एकदमच जास्त पातळ असे अजिबात लाटू नका. तुम्हाला जसे आवडतात तसे तुम्ही लाटू शकता. चला तर मग या पद्धतीने आपलं मस्तच हा पराठा लाटून तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. त्यानंतर मी गॅसवरती पॅन पण गरम करत ठेवला आहे. त्यानंतर आपला हा पराठा मस्त भाजून झाला की पॅनवरती सगळ्यात पहिल्यांदा थोडंसं तेल ओतायचं आणि त्यानंतर मग हा पराठा मस्त असा भाजून घ्यायचा. तर दोन्ही साईडने तेल लावून मस्तपैकी हा पराठा भाजून घ्यायचा आणि अशाच पद्धतीने आपल्याला सर्व पराठे हे भाजून घ्यायचे. चला तर आपली मस्त अशी मेथी पराठ्याची रेसिपी आता तयार झालेली आहे. तर हा पराठा तुम्ही दहीसोबत किंवा एखादी भाजी असेल तर त्याच्यासोबत सुद्धा खाऊ शकता. तर दह्यासोबत जास्त टेस्टी लागेल. तर आजची आपली ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.